मंत्री Nitesh Rane यांनी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्याविषयी बोलताना आक्षेपार्ह विधान केलंय. केरळ हे राज्य मिनी पाकिस्तान आहे, दहशतवादीच राहुल गांधी यांना मतदान करतात असं वादग्रस्त विधान नितेश राणेंनी केलंय. पुण्यातील सासवड येथील एका कार्यक्रमात त्यांनी हे विधान केलंय. तर काँग्रेसच्या बाजूने मतदान करणाऱ्यांना Nitesh Rane दहशतवादी म्हणतात असा पलटवार काँग्रेस नेते अतुल लोंढेंनी केला. नितेश राणेंना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नसल्याचंही लोंढे म्हणाले.
मिनी पाकिस्तानच आहे केरळ, म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून येते, आता त्यांची बहीण निवडून येते, सगळे अतिरेकीच त्यांना मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत.
तो जेव्हा केरळसारख्या प्रदेशला भारताच्या पाकिस्तान म्हणतो आणि जे लोक बीजेपीला मतदान न करता काँग्रेसला मतदान करतात त्यांना आतंकवादी टेररिस्ट म्हणतो, याला मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार आहे का? आजच आपले व्यक्तिगत खर्चाचे आकडे आलेले आहे ग्रामीण आणि शहराचे. maharashtra हा उत्तर प्रदेश आणि बिहारच्या बरोबरीत नेऊन ठेवला आपण.
तर आपण पाहतोय नितेश राणेंना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही असं लोंढेंनी म्हटलेलं आहे. केरळ म्हणजे मिनी पाकिस्तान असल्याचं नितेश राणेंनी म्हटलेलं होतं, तर त्यांना यावेळी लोंढेंनी उत्तर दिलेलं आहे.